नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती, दररोज एक वेगळा विषय तुम्हाला वेगळा दाखवतोय. मी आता उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री जे आहेत प्रतापजी सरनाईक यांनी मुंबई या ठिकाणी एक मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये इथले आपल्या जिल्ह्यातले जे फटाका व्यवसायधारक आहेत त्या व्यवसायधारकांना त्रास होत होता. प्रशासकीय अधिकारी असतील किंवा त्यांचे काही कामकाजानिमित्त जे काही नियमाप्रमाणे जे कागदपत्र असतात ते देण्यासाठी त्या आधी ह्यांना फटाका कारखान्यादारांना हे त्रास होत होता आणि सतत त्रासाला कंटाळून आज फटाका कारखान्याचे जे कारखानदार होते, मालक होते, काही तिथं उद्योजक त्या ठिकाणी मुंबई या ठिकाणी त्या मीटिंगमध्ये सहभागी झाले होते. यावेळी महाराष्ट्राचे माजी आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांचे पुतणे धनंजय सावंतसुद्धा या मीटिंगला तिथं हजर होते आणि या मीटिंगचा व्हिडिओ आहे. सुरुवातीला आपण तो व्हिडिओ बघूया. मात्र आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलची वर 4 कोटीपेक्षा जास्त आहेत. तुम्ही आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा बघायला मिळेल. आता तेरखेडा या ठिकाणचे, वाशी तालुक्यातले तेरखेडा या ठिकाणचे फटाक्याचे कारखानदार जे होते ते मुंबई या ठिकाणी महाराष्ट्राचे परिवहन मंत्री तथा पालकमंत्री प्रतापजी सरनाईक यांना भेटले. त्या मीटिंगमध्ये नेमकं काय झालं, पालकमंत्री काय बोलले, त्याचा व्हिडिओ आपण थेट पाहूया. त्याच्यानंतर फटाका कारखानदार जे आहेत त्यांचीसुद्धा प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. बघूया आपण मीटिंगमधला व्हिडिओ थेट आपण.
सांगितलं की बाबा हे अशा पद्धतीने एकतर कसं आहे, आपला एवढा मोठा जिल्ह्याला आणि प्रामुख्याने राज्याला उत्पन्न देणारा तो एक फटाक्याचा उद्योग आहे, मोठा उद्योग आहे जिल्ह्यातला. तो उद्योग मोठा करण्यापेक्षा उलट त्या लोकांना त्रास देऊन ते नामवरत कसं होऊन ते लोक अजून कसे जास्तीत जास्त त्रासतील, कंटाळतील अशा पद्धतीनं महसूल खात्याच्या लोकांनी पण ज्या नोटिसेस पाठवल्या किंवा त्यांच्यावर कारवाई केल्या त्या चुकीच्या. मी त्या तहसीलदाराला झापलं जाईल.
लायसन्स पण साहेब रिन्यू करून देण्यात त्या लोकांची लायसन्स सुद्धा. मग यांचा पुन्हाही अधिकारी जातो, बसायचं, त्रास द्यायचा, या पद्धतीनं काम सुरू आहे.
नाही ना, ते मी सांगितलं काय असेल तर कलेक्टर साहेब तुम्ही स्वतः लक्ष द्या.
आणि खास करून आपल्या जे समाज
आणि या संदर्भात माझं असं म्हणणं, धनंजय एक मिनिट, माझं असं म्हणणं आहे ना, ह्या आपल्याला तो व्यवसाय वाढवायचा आहे, त्या व्यवसायामध्ये असे अजून लोक कसे जातील आणि त्या व्यवसायाला कसं जास्तीत जास्त, आता शिवकाशी एवढा फेमस आहे, शिवकाशीनंतर म्हणजे कसं आपला हा आहे झाला. तर माझं म्हणणं ह्या संदर्भात तुम्ही एक खास बैठक घ्या आणि ते
बरोबर. तेरखेडा एवढं मोठं गाव आहे, तुमचंच गाव एवढं मोठं गाव आहे, त्या फटाक्याच्या लोकांना एवढा त्रास आहे महसूलचा, विचारायची सोय नाही.
मला पण त्या दिवशी बोललो ना मी, त्या तहसीलदार आलेत का?
कोणीही अर्ज द्यायचा काय
हा, कारण मी त्या तहसीलदाराला मला तिकडनं तक्रारी केल्या. काय आहे, फटाक्याच्या त्या लोकांच्या जरी तरी काही आपल्या लोक.
बघा, फटाका कारखानदारांनी पालकमंत्र्यांना विनंती केली आणि पालकमंत्र्यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांनी नेमकं काय बोलले याचा मी तुम्हाला सर्व व्हिडिओ दाखवला. मात्र त्या मीटिंगला जे हजर होते फटाक्याचे कारखानदार तेरखेड्याचे, वाशी तालुक्यातलं तेरखेडा गाव आहे. तेरखेडा हे मिनी शिवाकाशी म्हणून या गावची ओळख आहे. फटाक्याचे खूप मोठे कारखाने आहेत त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणचे कारखानदार सुद्धा तिथे गेले होते. आता त्यांची प्रतिक्रिया नेमकं त्या मीटिंगमध्ये काय बोलले पालकमंत्री आणि त्यांचं काय मत आहे, कारखानदार काय म्हणतात, बघूया आपण.
जास्त मी अक्षय सोमनाथ चव्हाण, राहणार तेरखेडा, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव. आज मुंबई येथे पालकमंत्री साहेब यांच्या धाराशिव जिल्ह्यातील पदाधिकारी व अधिकाऱ्याच्या मीटिंगमध्ये आमचे नेते आदरणीय सावंत साहेब, धनंजयदादा सावंत साहेब यांच्या नेतृत्वात आम्ही तेरखेडा येथील फटाका उद्योजकाला होणारा गेले 3 महिने त्रास, महसूल विभाग व औद्योगिक विभाग यांच्या त्रासाला कंटाळून आम्ही वारंवार साहेबांकडे तक्रार देऊन साहेबांनी त्याची दखल घेऊन आज पालकमंत्री यांच्या मुंबई येथील अधिकाऱ्याच्या मीटिंगमध्ये मग आमचा मुद्दा उपस्थित केला व आमचा रिन्युअलचा विषय व होणाऱ्या त्रासाची दखल घेऊन विषय जागीच मार्गी लावला. त्याच्याबद्दल आदरणीय पालकमंत्री प्रताप सरनाईक साहेब व आमचे आमदार तानाजीराव सावंत साहेब व धनंजयदादा सावंत साहेब यांचे तेरखेडा येथील फटाका उद्योजकाच्या वतीने सर्वांचे आम्ही आभार मानतो व धन्यवाद देतो. जय महाराष्ट्र.
उस्मानाबाद धाराशिवचे पालकमंत्री प्रतापजी सरनाईक यांनी मुंबई या ठिकाणी इथे उद्योजक जे गेले होते आपल्या जिल्ह्यातले त्यांना भेटायला, त्यावेळी नेमकं त्यांची समस्या जाणून घेतली आणि त्यावर मार्ग काढला. म्हणजे फटाका कारखानदार त्या ठिकाणी भेटायला गेल्यानंतर त्यांची अडचण जी आहे ते तुर्तास दूर झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. फटाके कारखानदाराची सुद्धा प्रतिक्रिया दाखवली आणि त्या मीटिंगमध्ये यांचं काय बोलणं झालं सविस्तर मीटिंगचा व्हिडिओ सुद्धा मी तुम्हाला दाखवलेला आहे. विषय कोणतेही असो, आम्ही तुम्हाला थेट आरपार दाखवतोय. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.